महाड तालुक्यात अनेक ठिकाणी केकची दुकाने पाहायला मिळतात. बेकरी भट्टी असो किंवा केक भट्टी असो, या ठिकाणी कामगारांसाठी ज्या सुरक्षितता पाहिजेत त्या दिल्या जात नसल्यामुळे अनेक वेळा अपघात होत असताना महाड तालुक्यातील महात्मा गांधी मार्गावर असलेल्या केक ऑफ the day या बेकरीच्या भट्टीमधील केक बाहेर काढण्यासाठी भट्टीचे झाकण उघडले असता अचानक आगीचा भडका अंगावर आल्याने रमेश राजीरा यादव, राहणार रोहिदास नगर महाड असे या भाजलेल्या कामगाराचं नाव असून प्रथम माहितीनुसार वीस टक्के शरीर भाजल्याने महाड ग्रामीण रुग्णालयात प्रथम उपचार करून पुढील उपचारांसाठी त्याला मुंबई येथे पाठवण्यात आलंय, असं महाड ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर डोईफोडे यांनी सांगितले. सदर भट्टी कारखान्यांमध्ये कारखान्याची नियमावली धाब्यावर बसवली जात असल्याने अपघात होऊन मानवी जीवितहानी झाल्याच्या घटना घडतायत, तर मालकांकडून सुरक्षाविषयी उपाययोजना देखील केली जात नसल्याची माहिती आता समोर येते.